तर हाय सर्वांना नमस्कार. तर आता संध्याकाळच्या 7:30 वाजलेले आहेत. हे 7 वाजून 20 मिनिट झालेले आहेत. 7:30 वाजायला अजून बाकी आहे, टाईम आहे. तर माझा चाललेला आहे स्वयंपाक आज. तर मी आज वेगळं काहीतरी म्हणलं, सर्दी झाली सगळ्यांना, त्याच्यामुळं तोंडाला चव येईल असं काहीतरी चटपटीत बनवावे. कारण का ती बाहेरचं खाऊन तर हे आणि ते काय पोट भरत नाही आणि घशात तोडते, त्याच्यामुळं काय ती खाणे योग्य नाही बाहेरचं. त्याच्यामुळं त्याच्यापेक्षा आपण घरीच काहीतरी चटक चटक तोंडाला भाकरी भाजीशिवाय चव येत नाही अजिबात. तर म्हणलं चला गरगट्टा भाजी करावी मेथीची. तर मेथी अशी निवडून मी स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये तेलामध्ये टाकून दिली. जिरी मोहरी थोडीशी, थोडीशी मोहरी घालायची, जिरे घालायचे, लसूण हिरवी मिरची घालून मस्त अशी फोडणी दिली. थोडीशी हळद पण टाकली त्याच्यामध्ये. तर अशी मस्त तिला जरा पाणी झालं ना, तर असं मस्त त्याच्यामध्ये एक अर्धा तांब्या पाणी ओतलं मी ह्याच्यामध्ये.
तर हाय सर्वांना, या जेवण करायला.
तोपर्यंत म्हणलं जरा
माझा आवाज पोचतोय का नाही एवढ्या लांब काय माहिती, येतोय का आवाज? तर एका दादांनी रात्री काल कमेंट केली होती की ताई गॅसवरती भाकरी भाजू नका, पण काय करणार, गॅसवरती भाजल्याशिवाय भाकरी चांगली येत नाही. तर अशी मस्त भाकरी भाजली तर भाकरी खायला छान वाटते. तर चला मी आता करणार आहे. आणि मग अशी मेथीची भाजी केलेली ना, ती तुम्ही एकदा करून बघा घरगुती भाजी सुक्या भाजीपेक्षा. दाखव बघ. तर बघा अशी मस्त अशी मेथीची भाजी होती आणि खायला पण एकदम चविष्ट आणि एकदम मस्त. बघा मी चालू केले, झाकण उघडलं ना इतका मस्त वास सुटते. आणि आता मी मिरचा करते. तर इथे मिरच्याला मी घेतली ही कांदा थोडासा अशा पद्धतीने एखाद्या मिरच्या करून बघा. कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, थोडीशी कांद्याची पात होती ती घेतली, थोडंसं एवढं एवढं ओवा आणि एवढे एवढे जिरे थोडेसे आणि थोडंसं नॉर्मली लसूण. तर असं मस्त मिरची भाजून घ्यायची. म्हणजे सगळीच मिरचा करत असते मी, पण मी अशा पद्धतीनं करते म्हणून तुम्हाला सांगत आहे. थोडंसं 2-4 पाकळ्या लसूण पटकन सोलून घेते. असं बघा किती टेस्टी लागतो आणि तिखट कमी लागतो मिरचा असा केल्यानंतर. तर या सर्वांनी जेवायला गरम गरम ज्वारीची भाकरी, मिरचा आणि मेथीची भाजी. टोमॅटो घातला ना तिखट कमी लागतं. कोथिंबीर आणि ओवा घातला ना एकदम असं चवीला छान लागतं ओवा घातल्यावर. त्याच्यामुळं थोडंसं घालायचं सगळं, म्हणजे तिखट पण लागत नाही जास्त, चवीला पण टेस्ट लागते कांद्यानं, जिऱ्यानं, ओव्यानं. कोथिंबीर तर आपण घालतोच प्रत्येक भाज्यांना.
तर चला, व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा. मग अशी आवाज स्किप केला होता मी, कारण का गिरण चालू होती. तर अशी मेथीची भाजी गरगटी आणि असा मिरचा नक्की करून ट्राय करा आणि बघा. तर अगोदर अशी मिरची मस्त भाजून घेतली मी, काढून घ्यायची अगोदर ही मिरची, कारण का जास्त करपते परत. तर मिरचा, ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी कोणाकोणाला आवडते आणि एकदम गावरान पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करा. मस्त असा कांदा टाकून घ्यायचा अगोदर, जिरे आणि मोहरी पण टाकून घ्यायचा. टोमॅटो 2 घेतलाय मी. तर आता मी टोमॅटो पण टाकते. असं मस्त हलवून घ्यायची, का जास्त नाही भाजून घ्यायची त्याला, काय थोडंसं भाजलं तरी चालते, कारण का परत आपण ह्याला वरून थोडंसं वाफ देणार आहे त्याला. आणि खरंच ना तब्येत बरी नाही माझी, तर म्हणलं तोंडाला चव लागणार म्हणून आज मुद्दाम वेळ गेला 1 तास. आणि मिरचा आणि मेथीची भाजी गरगटी म्हणलं तर चवीला एकदम छान लागते तोंडाला आजारी असल्यानंतर. तुम्ही एकदा खाऊन बघा. तर आता टाकत आहे मिरची आणि कोथिंबीर आणि कांद्याची पात नंतर टाकायची, लगेच नाही टाकायची. मीठ भरपूर टाकायचं, म्हणजे जास्त खरट पण नाही करायचं, पण भरपूर टाकायचं. नॉर्मली 4 शेंगदाणे टाकायचे, जास्त पण नाही. आणि नंतर शेवटला असं थोडंसं ते हे करायचं, शेंगदाणे भाजल्यानंतर बस.
आणि नंतर हे टाकायचं. आता गॅस बंद करते आणि भाकरी आहे ना आपली ज्वारी अशी झाकायची त्याच्यावर आणि थोडंसं वाफलून द्यायचं. मी बोलते तिकडं करते. तर बघा, असं तांब्यानं रगडायचं, एकदम बारीक होतो असा. आणि मिक्सरला बारीक केलेला अजिबात चव लागत नाही. तव्यात रगडलं ना तर छान लागतं. असं रगडायचं, मस्त ठेचा तयार आहे आपला. तर कसा झालाय नक्की सांगा. आणि कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं मिरचा आणि बाजरी, ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी. सांडला रे सगळा. बघा किती मिरच्या सांडल्यात माझ्याकडनं. सांडू दे मरू ते, बारीक करताना सांडतोच. एक मिनटं. तर या सर्वांनी जेवण करायला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. एवढ्या मिरच्या माझ्याकडून सांडल्या.
मजा ना खायला.
मस्त वास सुटलाय. चला, बाय.
Bye bye.